दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीही आपल्या बाप्पाचे आगमन होत आहे. दरवर्षी आम्ही आदल्या दिवशीच गणपती बाप्पाला आणून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी प्राणप्रतिष्ठापना असते. त्याचप्रमाणे आजसुद्धा आता गणपती आणायला आम्ही चाललेलो आहोत. जवळच गणपतीचा कारखाना आहे आणि आम्ही तिथे आता जाणार आहोत आणि लवकरच बाप्पाला घेऊन येणार आहोत. तर चला आता जाऊया गणपती बाप्पाला आणायला. आता आपण गणपती कारखान्याजवळ आलेलो आहोत.
बाप्पाला आणायला जाताना खूपच आनंद, उत्साह वाटत होता, कारण आता आपले लाडके बाप्पा घरी येणार आहेत या विचारानेच मन प्रफुल्लित झाले होते. गणपती कारखान्यात गणपती बाप्पाच्या एकदम सुंदर सुंदर मूर्ती आपापल्या घरी जाण्यासाठी सज्ज होत्या. चला आता आमचा बाप्पा बघूया.
आणि हा आहे आमचा बाप्पा.
यावर्षी आम्ही बाप्पाची बालमूर्ती सांगितली होती. बाप्पाचे ते गोंडस आणि लोभसवाणे रूप पाहून मन एकदम मोहून गेले आणि गणपती कारखान्यात साकारलेल्या इतर मूर्ती बघूनही एकदम हर्षभरित वाटत होते. गौराईची पण सात शृंगार केलेली मूर्ती मी तिथे पाहिली आणि ती पण खूपच सुरेख होती. बाप्पाच्या मूर्तीसुद्धा एकदम आनंदी आणि प्रसन्न वाटत होत्या, कारण त्या आपल्या लाडक्या भक्तांच्या घरी जाणार होत्या. आता आम्हाला सुद्धा बाप्पाला घरी घेऊन जायची घाई झाली होती. आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणण्याचा तो सुवर्णक्षण आता आला होता. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया असा गजर करत आम्ही गणपती बाप्पाला घरी आणले. बाप्पा घरी आल्यावर उंबरठ्यावर त्याची नजर काढली आणि आरती करून त्याचे स्वागत केले. मूर्ती घरात आणून सजवलेल्या मंडपामध्ये विराजमान केली. या क्षणी घरातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचं हास्य, डोळ्यातील पाणी आणि मनातील भक्ती हीच खरी सजावट. बाप्पा घरी आल्याने जणू घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास झाल्यासारखं वाटतं. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळपासूनच घरात उत्साहाचं वातावरण होतं. गुरुजी सकाळी लवकरच पूजेसाठी आले आणि बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना केली. वेगवेगळे मंत्रोच्चार आणि पूजाविधी यामुळे घरातील वातावरण एकदम भक्तिमय झालं होतं.
उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं नैवेद्यार्थे सवायकखाद्यं समर्पयामि.
मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठित झाल्यावरच खऱ्या अर्थाने आपण बाप्पांसोबत संवाद साधतो, त्यांच्याकडे आपली प्रार्थना पोहोचवतो.
आम्ही बाप्पासाठी आरास केली होती.
त्यामध्ये आम्ही रवा, बेसन, बुंदीचे लाडू ठेवले होते आणि विविध प्रकारची फळेसुद्धा ठेवली होती. बाप्पाच्या आगमनाने घरातील देवसुद्धा एकदम प्रसन्न दिसत होते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
मग मी बाप्पाला प्रसन्न मनाने मनोभावे नमस्कार केला. बाप्पा पण माझ्याकडे आनंदाने बोलक्या नजरेने पाहत आहे असे वाटत होते आणि खूप भरभरून आशीर्वाद देत आहे असे वाटत होते. मग मी काकाकडे जाऊन बाप्पाची पूजा केली. तिथे पण बाप्पाचा प्रसन्न चेहरा पाहून मन प्रफुल्लित झाले. बाप्पाच्या नयनांतून आपल्या भक्तांप्रती प्रेम झळकत होते.
दुपारच्या जेवणापूर्वी घरातल्या सर्व सदस्यांनी मिळून बाप्पाची आरती केली. बाप्पाची आरती झाल्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवला. नैवेद्यामध्ये बाप्पाचे आवडते मोदक केलेले होते. नैवेद्यातील मोदक पाहून बाप्पा आनंदाने अजूनच खुदूखुदू हसत आहेत असं वाटत होतं. मग आम्ही सुद्धा प्रसाद घेतला. मग बाप्पाच्या दर्शनासाठी पाहुणे येत होते. दिवस त्यातच कसा निघून गेला हे कळलंच नाही. मग रात्रीच्या आरतीची वेळ झाली. आमच्या इथे रात्री आरतीच्या वेळी आजूबाजूच्या घरातील सदस्यही आरतीसाठी येतात आणि सगळ्यांनी मिळून मोठ्या उत्साहात आरती घेतली जाते. बाप्पाची अशी सर्वांमिळून आरती करताना मन एकदम मंत्रमुग्ध होतं आणि वातावरणात एकदम सकारात्मकता येते. अशी सकारात्मकता तुम्हा सर्वांना अनुभवता यावी आणि तुमच्या आयुष्यात यावी म्हणून संपूर्ण आरती यावेळी मी या व्हिडिओमध्ये ठेवली आहे. तिचा आपण सर्वांनी अनुभव घ्यावा.
तिकडे जा.
मी दीदीला घेऊन जाऊ, दीदीला घेऊन जाऊ, दीदीला घेऊन जाऊ.
चला हे निराकार ओंकार निर्गुण रूप गणेशा तुझे रूप तेचे स्वरूप, तुझ्या आरती लागली गणेशा वंदू तुझे विश्वरूप.
सर्वांगी सुंदर
मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरी कुमरा
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा,
अरे लंबोदर
पीतांबर वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे कन्ना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा. विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मावेळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन कैसे, रामाची अवचित हर सापडले, ते प्राशन केले, नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू पुरवला. जय देव जय देव सुंदर मनराई पंचानन मनमोहन जन सुखाई, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू पुरवला. जय देव जय देव सुंदर भारी तुझे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी शिवोनी मोहिनी पाता तुझैसे नाही, काही शब्द परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून तोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरली आशा, नरहर झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी तुझे अष्टावीस विरवरी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा वेदा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुझी माळा गळा करजे उन्नती, काचे पीतांबर कस्तुर देवा सुरवर निकेती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव धन्य वेणुगा दानुचे कपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राणी रखमाबाई राणी या सखा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव ओवाळू वारद्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मध्ये तुझ्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान देखती, दर्शन मिळा मात्र होया मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवनगा. जय देव जय देव जय यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया देविया हाती धाडी निरोप, आलिया देविया हाती धाडी निरोप. हे पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर जैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर जैसा गगनी झळकला. गरुडावर बैसो गरुडावर बैसो माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज रामा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज रामा नित्य दीपवाळी. विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, असो नसो भाव आम्हा तुझी आठाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. माझे पंढरपूर साईबाबा रमावर, बाबा रमावर, साईबाबा भक्ती चंद्रभागा धाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, धाव पुंडलिक जागा. धाव अवघे जन करा बाबांची वंदना, साईंची वंदना, करा बाबांची वंदना. गडवणे बाबा साई धाव गाव माझे आई, गाव माझे आई, धाव गाव माझे आई. जाईन पटांगण वलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन त्वमेव माता त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं त्वमेव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रघुपती राघव राजा राम पतित पावन साई राम, रघुपती राघव राजा राम पतित पावन साई राम. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
सदा सर्वदा योग तुझा पडावा,
कारणी देह माझा पडावा, नको गुणवंतानंता
कृपेने रघुनायका मार्ग आता. जय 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 उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांची सदा नमावे, सत्कर्मयोगे वैचार सर्वामुखी मंगल बोलवावे. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मग वाटलं ना मंत्रमुग्ध झाल्यासारखं? गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व शुभकामना पूर्ण होवोत. तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching video. लवकरच भेटू नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा.